Hi friends, Prerna homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण halwaistylebalushahi कशी बनवायची घरच्या घरी ती बघणार आहे. ही दिवाळीत वगैरे आपण बनवतो, पण आधीमध्ये पण जर खायची आपल्याला इच्छा झाली तर आपण हे बनवू शकतो. आणि मी बालुशाहीची recipe अगोदर पण शेअर केलेली आहे, पण तो व्हिडिओ माझा डिटेलमध्ये झालेला नाही आहे, त्यामुळे मी आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही यूट्यूबला या लिंकवर जाऊन बघू शकता. आज आपण halwaistylebalushahi कशी बनवायची आहे ती बघणार आहे. एकदम रसरशीत आणि खुसखुशीत अशी बालुशाही आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे अर्धा किलो मी मैदा घेतलेला आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता गोडाचा पदार्थ आहे म्हटल्यावर आपण थोडंसं मीठ घालायचं, त्याच्याने चव येते पदार्थाला. आणि इथं तूप घेतलेलं आहे मी, गरम करून थंड करून तूप घेतलेलं आहे. हे 100 ग्रॅम तूप आहे. तुम्ही तुपाऐवजी डालडासुद्धा वापरू शकता, पण तूप किंवा डालडाच वापरू शकता, त्याच्याबरोबर तेल वगैरे वापरू नका तुम्ही. आता हे तूप छान आपण चांगलं पिठाला हे चोळून घ्यायचं आहे. हे सगळीकडे पिठाला असं लागलं पाहिजे आणि असा मुटका करून बघायचा आहे. असा मुटका झाला तर समजायचं आपलं हे तूप चांगलं पिठाला लागलेलं आहे. तर आता आपण इथं 1 कप दही घेतलेलं आहे आणि हे ताजं दही आहे, आंबट दही वापरायचं नाही, शक्यतो फ्रीजमधलं दही वापरायचं, म्हणजे पिठाला चांगले लेयर्स येतात आणि बालुशाही छान होते. आणि आता पिठाला हे छान दही आपण चोळून घ्यायचं आहे. आणि बालुशाहीचं पीठ मळताना हे जास्त जोर देऊन पीठ मळायचं नाही, अलगद पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि हाताने थोडंसं असं पाणी शिंपडून थोडंसं आपण हे मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं असं पाणी शिंपडून आपण हे पीठ असं अलगद मळून घेणार आहोत. जास्त जोर लावून मळायचं नाही आहे, फक्त पीठ आपल्याला एकत्र करून त्याचा गोळा बनवायचा आहे. कधीही लक्षात ठेवायचं की बालुशाहीचं पीठ मळताना हे जास्त जोर देऊन मळायचं नाही, अलगदच मळायचं आहे.
खूप पातळ आणि खूप सैल असं पीठ हे मळायचं नाही आहे. ज्या प्रकारे जसं मी पीठ मळते ना तुम्ही बघू शकता त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त जोर न लावता दोन्ही हाताने आपण हे अलगद पीठ एकत्र करून असं गोळा करून घेणार आहोत. आणि इथं साधंच पाणी वापरलेलं आहे मी रूम टेम्परेचरचं, असं गरम करून वगैरे पाणी वापरलेलं नाही आहे. असं सगळं पीठ आपण एकत्र करून असा गोळा करून घेणार आहोत. आणि बघू शकता कसा गोळा करायचा आहे. तुम्ही आतून बघू शकता पिठाला कसे लेयर्स आलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आंबट दही इथं वापरायचं नाही आहे, ताजं दही वापरायचं आहे आणि शक्यतो फ्रीजमधलं दही वापरायचं आहे. इथं तयार झालेलं आहे. आता हे आपण 10 ते 15 मिनिटासाठी हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे पीठ चांगलं असं मुरलं जाईल. आता बघू शकता मी इथं अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, तर पाव वाटी पाणी मला इथं लागलेलं आहे. आता आपण पाक करून घेणार आहोत. त्यासाठी आता कढईमध्ये मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. अर्धा किलो मैद्यासाठी अर्धा किलो साखर खूप होते, अर्धा किलो साखर घ्यायची आहे. आणि 3 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपल्याला ह्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता हे साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही मोठ्या गॅसवर मोठा गॅस ठेवूनसुद्धा हा पाक बनवू शकता किंवा कमी गॅसवरती पण हा पाक बनवू शकता. आता पाकाला चांगली उकळी आलेली आहे. आपण 5 मिनिटं मोठा गॅस ठेवून पाक शिजू देणार आहोत. आता यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून बालुशाहीवरती आपली साखर वगैरे जमा होत नाही. जर पाक आपला एक तारीच्या पुढे गेला तर साखर जमा होते, त्यासाठी आपण हा लिंबू पिळून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये साखर जमा होत नाही. तुम्ही कलर येण्यासाठी फूड कलर वापरू शकता, इथं मी वापरलेला नाही आहे. आणि ज्यांना बालुशाहीवरती साखर जमा झालेली आवडते ना त्यांना 2 तारी पाक बनवावा, म्हणजे बालुशाहीवरती साखर छान जमा होते. आणि 1 चमचा आता इलायची पावडर टाकून घेणार आहोत. आता हे 5 मिनटं आपण कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. आणि एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला हा. आता इथं आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे.
साईडला ठेवू आपण हे आणि बालुशाही करायला घेऊ. आता इथं आपला हा गोळा छान असा मुरलेला आहे. आता इथं आपण पिठाचा गोळा घेऊन म्हणजे मीडियम साईजची मी बालुशाही इथं बनवलेली आहे. तुम्हाला जर लहान मिनी बालुशाही बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. लहान मोठी तुमच्यावरती आहे कसं बनवायची ती. आता मी इथं मीडियम साईजची बालुशाही बनवली आहे. तुम्ही बघू शकता मी कसं बनवलं आहे. दोन हाताच्या मध्ये हे पिठाचा गोळा असा थोडासा दाबून मध्ये होल पाडून घेतलेला आहे. आपण जसे वडे बनवतो ना तशा प्रकारे हे बनवलेले आहेत. लहान मोठे हे तुम्ही बनवू शकता कसे पण. आता हे आपण बाकीचे हे असे बनवून घेणार आहोत. आता अर्धा किलोमध्ये ना खूप बालुशाही बनवून तयार होते. जवळ 30 ते 32 बालुशाही बनवून इथं तयार होतात. आता इथं मी एवढ्या बनवून घेतलेल्या आहेत. अजून आहेत बनवायचे, ते नंतर बनवणार आहेत. एकदम बनवून घ्यायचे नाहीत त्या, थोडे थोडे बनवून आपण ते तळून घेणार आहोत. आता तेल जास्त गरम करायचं नाही, कोमट करून घ्यायचं आहे. म्हणजे बालुशाही यामध्ये टाकली की ती तेलाच्या तळाशी गेली पाहिजे. तुम्ही बघू शकता तेलाच्या तळाशी गेली पाहिजे. आणि हळूहळू बालुशाही वर आली पाहिजे, एकदम अशी वर आली नाही पाहिजे. हळूहळू अशी जसं जसं ते तेल आतमध्ये जाईल ना आणि बालुशाही छान तळली जाईल आतून, तशी तशी ती हलकी होऊन अशी वर आली पाहिजे. आणि हलकी होऊन अशी वर यायला लागली ना की झाऱ्याच्या साहाय्याने आपण ती अशी पलटून घ्यायची. आणि आपल्याला ही मंद गॅसवरतीच आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. जास्त आपलं तेल गरम नको आहे, कोमट तेलच पाहिजे. आता इथं मी एकाच वेळी 8 बालुशाही घातलेली आहेत. तुम्ही ते कढईच्या साईजवरती आहे, तुम्हाला किती बालुशाही टाकायची आहे तेवढी. मी त्या 8-8 करून घेतलेले आहे. आणि आलटून पालटून आलटून पालटून असे आपल्याला जवळजवळ 8 ते 10 मिनटं लागतात ही बालुशाही आपल्याला तळून घ्यायला. आणि तुम्ही बघू शकता आता कलर पण किती छान आलेला आहे, असा सोनेरी कलर आलेला आहे त्याच्यावरती. आता ही आपण बाजूला काढून घेऊ. फक्त बालुशाहीसाठी आपल्याला पेशन्स खूप लागतात, हे तळण्यासाठी आपल्याला खूप उशीर लागतो. आता हे बाकीचे पण आपण इकडं तसंच करून घेणार आहोत. आणि गॅस पण आपल्याला कमी करून घ्यायचा आहे.
मंद गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे. आता हे ज्या केलेले आहेत ते आपण पाकामध्ये घालून घेतलेले आहेत आणि त्या दुसऱ्या होईपर्यंत आपण हे पाकामध्ये तसेच ठेवणार आहेत. 5 मिनटं हे तसेच पाकामध्ये ठेवून देणार आहोत आपण. 5 ते 10 मिनटं तुम्ही पाकामध्ये ठेवलात तरी पण चालेल. आता ह्या बाकीच्या आपण करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता या कशा हळूहळू वरती यायला लागलेल्या आहेत. तुम्ही लगेच हे पलटी करायला जायचे नाही. जेव्हा त्या अशा वरती यायला लागतात ना हळूहळू आणि पूर्ण तरंगायला लागतात तेव्हाच ते आपण पलटी करून घ्यायचे झाऱ्याच्या साहाय्याने. इथे जवळजवळ आपल्याला ते 8 ते 10 मिनटं इथं बालुशाही तळायला लागतात. आता ह्या ज्या आपण टाकलेल्या होत्या ना त्याच्यामध्ये अगोदरच्या ते आपण पाकातून काढून घेणार आहोत. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तुम्हाला काही असं फूड कलर टाकायची वगैरे काहीच गरज नाही आहे. आता इथं आपल्या दुसऱ्या पण ह्या तयार झालेल्या आहेत. या पण आपण पाकामध्ये घालून घेणार आहोत आणि 5-10 मिनिटं आपण ठेवून देणार आहोत तशाच. आता या अर्धा किलोच्या जवळजवळ 30 ते 35 बालुशाही होतातच आणि तुमच्या साईजवरती आहे. जर तुमची छोटी साईज असेल तर याच्यापेक्षाही आपली बालुशाही जास्त होते. 8 ते 10 मिनिटांनी आपण हे काढून घेणार आहोत. म्हणजे पाक चांगला आतपर्यंत असा छान असा बालुशाहीमध्ये मुरला जातो. आता एवढे आपल्या ह्या बालुशाही झालेले आहेत तयार. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि दिसायला पण किती छान दिसते. मी तुम्हाला एक कसं ओपन करून दाखवते.
बघू शकता, वरून अशी खुसखुशीत झाली आणि आतून अशी रसरशीत दिसते. आता इथं halwaistylebalushahi आपली घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही गार्निशिंगसाठी काही वापरू शकता. इथं बदाम, पिस्ता वगैरे काही वापरू शकता. मी बदाम गार्निशिंगसाठी वापरलेले आहेत. बालुशाही करताना मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही फॉलो करा, म्हणजे बालुशाही तुमची खूप छान होईल. तर तुम्ही पण ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.